उपस्थित आहेत. आमच्या पोलीस स्टेशनचे वाहतूक शाखेचे PSI Galgate साहेब उपस्थित आहेत आणि दोन पंच, पंच तुमचं नाव काय?
इम्रान.
इम्रान मुल्ला आणि महादेव सगरे असे दोन पंच सुद्धा उपस्थित आहेत.
महादेव सगरे.
या ठिकाणी बरेच पत्रकार बांधव पण आम्ही निमंत्रित केले होते, ते सर्व उपस्थित आहेत. अतिशय पारदर्शक पद्धतीनं या ठिकाणी जाहीर लिलाव आपण घेत आहोत. त्या जाहीर लिलावामध्ये आतापर्यंत बीड, धाराशिव, अहिल्यानगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर आणि बार्शी शहरातले तसेच सोलापूरचे बरेच व्यापारी या ठिकाणी सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आपण ज्या नियम आणि अटी ठेवल्या होत्या, जे जाहीर प्रकटन केलं होतं, त्याच्यानुसार त्या नियम आणि अटींची पूर्तता करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच या ठिकाणी आम्ही संधी दिलेली आहे. तर तुम्हाला प्रत्येकाचं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला हा क्रमांक दिलेला आहे, बरोबर? एक मिनिट दाखवतो, नमुना दाखवतो. असा हा क्रमांक दिलेला आहे. बोली लावत असताना जेव्हा बोली लावणार तेव्हा फक्त असं वर करायचा आणि तुमचा जो आकडा बोलायचा तो बोलायचा, म्हणजे आमच्या लक्षात येईल की 33 नंबर, 33 नंबरनं काय बोली लावली, मग ती आम्ही इथं नोंद करून टाकणार. ठीक आहे. बोली ची तुम्हाला काही अटी सांगतो. ही जी वाहनं आहेत, तुम्हाला वाटेल की आपण ही वाहनं घेऊन जाऊ आणि नंतर रोडवरती वापरू, तुम्हाला रोडवरती वापरता येणार नाही. इथंच आमचे एक अधिकारी आणि त्याच्यासोबत त्यांना 4 अंमलदार अशी टीम आहे. त्या टीमच्या समोरच इथं स्क्रॅप करावं लागणार. त्यांच्या समक्ष स्क्रॅप करून, कट करूनच ती तुम्हाला लोड करून मग घेऊन जायची आहे. ठीक आहे. आणि लिलावाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व रक्कम आजच शासन जमा करायची आहे. ती रक्कम जमा करून आम्ही आजच शासन जमा करणार आहे. शासन जमा रक्कम केल्यानंतर 2 दिवसामध्ये तुम्हाला कालावधी दिला जाईल, 2 दिवसामध्ये, कारण एका दिवसात एवढा माल जाणार नाही किंवा आज पण जाणार नाही. तर 2 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तो माल इथून घेऊन जायचा आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त लोक लावा, कट करून, कटर वगैरे कट करून घेऊन जायची जबाबदारी तुमची, ते आम्ही कट करून देणार नाही. जे लिलावात तुम्ही माल घेणार ते स्वतः कट करून घेऊन जाणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, लिलावामध्ये शासकीय व्हॅल्युएशन 5 लाख आणि वर किती, 5,03,000 आहे. तर त्याच्या बेसिक रक्कम आपली लिलावाची 5 लाखापासून सुरुवात होईल. लिलावाची रक्कम बोलत असताना 5,000च्या पटीत बोलायचं आहे. म्हणजे एकानं 5 लाख बोललं तर दुसरा 5,05,000, पुढच्याला कोणाला त्याच्यापेक्षा जास्त बोली लावायची असेल तर 5,10,000, त्या पुढच्याला जास्त बोली लावायचं असेल तर 5,15,000, अशा पद्धतीने तो आकडा वाढत जाईल. सर्वात जास्त रक्कम बोली लावणाऱ्याला तो सर्व बेवारस मुद्देमाल दिला जाईल. अशा या अटी आहेत. तुमचं ज्यावेळेस तुम्ही ताब्यामध्ये घेणार त्यावेळेस तुमचं आधार कार्ड वगैरे बघितलं जाईल, तुमचं सगळे कागदपत्र आम्ही बघणार आणि मगच तुम्हाला ते लिलावाची वाहनं तुम्हाला देणार. त्याचप्रमाणे ज्यांना, थांबा थांबा, आमचं पूर्ण उद्या पुन्हा तुमचं सांगा. हा? आणि ज्यानंतर लिलाव पूर्ण झाल्यानंतर ज्यानं लिलावाची म्हणजे सर्वात जास्त बोली बोली त्याला देणार. बाकीच्यांचे डीडी सर्वांनी आपापले डीडी घेऊन जायचं. इथं आम्ही सही घेणार, तुमचा डीडी तुमच्या ताब्यात मिळाल्याचं. ठीक आहे. एवढ्या सगळ्या अटी आहेत. या अटी व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते 2 मिनिटात विचारायचे आहेत.
नहीं, ये 5,000 से बीट बढ़ाओ बोल रहे हैं. आपका रेट आया तो जो आप मगर 1,000 से लो ना सर.
नहीं, 1,000 से नहीं.
5,000 की बीट ज्यादा हो जाएगी.
नहीं नहीं, ठीक है, 5,000 से क्या, 1,000 से 5,000 तुम्हें नहीं जमता तो तुम वैसा कुछ प्रॉब्लम नहीं.
हाँ, 1,000 से हाँ, 1,000.
तुम्हारे को जितना बोलना है उतना बोलो. तुम 5,000 के पट्टी में बोलो, ठीक है.
5,000 बड़े हो जाते हैं.
तुमको हाँ.
ठहरो. जो इम्पोर्टेंट बात है वो करने दो.
हाँ.
हे आपले सांगितलेलं आहे की आज जे निलाव घेतला आजच पैसे भरायचे.
हा.
आम्ही साधी रक्कम नाही, 5 लाख रुपयाची रक्कम तुम्हाला मोठी रक्कम भरलेली आहे.
डिपॉझिट.
पण ते वर गेला तर आम्ही सोलापूरचे ताबडतोब पैसे डीडी कसा आणणार?
बरं सर, त्यासाठी एक दिवसाचा वेळ देता येईल का? एक दिवसाचा वेळ देऊ तुम्हाला, ठीक आहे.
एक दोन दिवसाचा वेळ द्या, कधी सुट्टी असली तर 2 दिवसात फक्त, जास्त नाही.
सरांच्या परवानगीनं.
5 लाख रुपये तुमच्याकडे मोठी रक्कम आहे.
हे बघा, ऐका.
जे तुमची व्हॅल्युएशन आहे ती रक्कम आहे ऑलरेडी.
बरं, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या.
ठहरो, रुवानी ठहरो.
आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे. उद्या तुम्ही सोलापूरला असेल तर एका दिवसात जाऊन येऊ शकता. उद्या तुम्ही संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे 3 वाजेपर्यंत रक्कम, म्हणजे आम्हाला पण बँकेत भरावं लागते लगेच.
बरं, ठीक आहे.
उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत रक्कम दिली पाहिजे, ठीक आहे.
दुसरा प्रश्न महत्वाचा, माल कटिंग करून न्यायचा आहे, तसंच उचलून घ्यायचं नाही. तसंच उचलून म्हणलं तर आम्ही 2 दिवसामध्ये उचलून घेऊन जाऊ शकतो. पण इथं नियम काय आहे, कटिंग करून न्यायचं आहे तर त्याला कटर लावावं लागतं आणि त्याला कट करायसाठी कमीत कमी 7 डे तरी जाईल. आम्ही ताबडतोब काम करू, नॉन स्टॉप वर्क, सुट्टी घेणार नाही, नॉन स्टॉप वर्क. पण तरी पण 7 दिवस लागेल.
ठीक आहे. ठीक आहे, 7 दिवस, 5 दिवसात करा, 5 दिवसात.
नाही नाही, तुम्ही बघणार ना, आम्ही सुट्टी घेणार नाही.
ठीक आहे.
तुम्ही म्हणला आम्हाला सुट्टी तर सुट्टी.
नाहीतर तुम्ही एकच कटर लावणार आणि दोनच माणसं लावणार आणि 10 दिवस लावणार, तसं नाही जमणार.
नाही, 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 नाही. चार कटर.
तुमचे चार कटर आणि चार एक 12 लोक. 12 लोक, दोन ट्रक.
चालेल.
असं लावून टाका तुम्ही.
ओके.
तसं चालेल. नाहीतर एकच कटर येणार, चारच माणसं येणार आणि तुम्ही हा?
आणि जीएसटीचा काय प्रश्न आहे? जीएसटीचा?
जीएसटीचं काय नाही.
नाही ना?
जीएसटी काय नाही. जेवढी रक्कम तुमची जमा होणार तेवढी आम्ही शासन जमा करणार.
चलो.
ठीक आहे. बाकी जीएसटीचं तुमचं तुमचं काय असेल ते तुम्ही बघून घ्या. हा? काय समजलं का? बरं, आणखी कोणाची काय अडचण?
ए, बसा मागे सारखा तू उभं राहिले मागे जावा, उभं राहिलेले मागे जावा, दिसू द्या मागचे लोक. हो, तू पीछे जाओ.
ठीक आहे, हा.
8 नंबर 5 लाख रुपये.
8 नंबर 5 लाख रुपये.
5,01,000.
थोडा थोडा गॅप द्या, म्हणजे लिहायला तुम्हाला. किती नंबर? 27, 27 नंबर 5 लाख नाही, नाही, 5,000च्या पट्टी बोलायचं.
1,000.
5,05,000.
सर, लिहो ना, क्या हो रहा है सर?
घ्या, घ्या, हजार घ्या.
नाही नाही, जमत नाही. वेळ लागतो.
खेळत बसावं लागतंय लय परत.
सगळ्याची मनाची हे निघते हजार हजार.
बरं, ठीक आहे, हजार ना, 5,001. हा. 5,00,001, 5,01,000.
5,02,000.
20 नंबर 5,02,000.
सबर अली.
3,000 बोलो सर.
29 नंबर 5,03,000.
5,04,000.
2 नंबर.
5,04,000.
2 नंबर 5,04,000.
4,000 झालं का? 5,000.
2 नंबर, थांबा एक. 2 नंबर 5,05,000. गडबड करू नका, गडबड करू नका. तुम्हालाच द्यायचंय, आम्हाला नाही घ्यायचं.
सर, सर.
हा, 9 नंबर.
6,000 रुपये.
5,06,000. 18 नंबर 5,07,000. 14 नंबर 5,08,000. 1 नंबर 5,09,000.
5,10,000.
33 नंबर 5,10,000.
बस सोबत आम्ही करू.
16 नंबर, 16 नंबर 5,11,000.
बस.
16 नंबर 5,11,000. 16 नंबर 5,11,000. चला, आणखी कुणाला बोलायचं आहे का? 16 नंबर 5,11,000.
बैठो बैठो बैठो. गड़बड़ क्यों कर रहे? गड़बड़ मत करो, बैठो. नीलाम चालू है.
16 नंबर 5,11,001. 16 नंबर, नाव काय त्यांचं?
तुमचं नाव काय?
उस्मानाबादचे सर, आपल्या इथले.
इथं ये, पुढे या.
बार्शीचे.
16 नंबर.
SR enterprises, ठीक आहे. 16 नंबर 5,11,002. बघा, विचार करा. माल बघून आले ना सगळेजण?
त्यासाठी तर सगळे शांत झाले.
बघा, आठवा आठवा, किती माल आहे काय.
तुम्ही आकडा जेवढा मोठा काढला 5 लाख, तर बोलायला जागा ठेवली नाही.
हा, 16 नंबर 5,11,002. देऊन टाकायचं.
नाही नाही, काय नाही.
हा?
तुम्ही सगळ्यांनी
ते लोकल आहे, लोकल आहे, त्याला परवडतंय.
तुम्ही पिळून
ते लोकल आहे ना, इथं वाहतूक कमी आहे त्याला. हा, त्याला
देऊन टाकायचं मग. हा, 16 नंबर 5,11,003. या समोर या.
त्यांचं नाव घोषित करा, नंबर आणि नाव.
हा, शूटिंग घ्या, शूटिंग घ्या.
येस. हा, नमस्कार. मी पोलीस निरीक्षक बालाजी मोकळे, बार्शी शहर पोलीस ठाणे. बार्शी शहर पोलीस ठाणे येथे बेवारसरित्या बराच मुद्देमाल पडून होता. जवळपास 123 123 मोटरसायकली, 19 ऑटो रिक्षा आणि इतर 11 चारचाकी वाहने. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ह्या बऱ्याच वर्षापासून, जवळपास 10 ते 15 वर्षापासून बेवारस अवस्थेमध्ये असलेला मुद्देमाल याचा लिलाव करण्याची सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि आज या ठिकाणी बार्शी शहर पोलीस ठाणे येथे सदरील वाहनांचा लिलाव प्रक्रिया पार पाडलेली आहे. सदरचा लिलाव हा जाहीर लिलाव होता. दोन पंचांच्या उपस्थितीमध्ये, चित्रीकरणामध्ये आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा लिलाव घेण्यात आला. ह्या लिलावाकरिता नायब तहसीलदार श्री सानप साहेब, तहसील कार्यालय बार्शी हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे नालपे साहेब पण उपस्थित होते. आणि हा जाहीर लिलावामध्ये RTO कडून जे व्हॅल्युएशन केलं होतं त्याच्यानुसार जवळपास 4,98,300 रुपये असं सर्व वाहनांचं शासकीय व्हॅल्युएशन होतं. आणि लिलावाची प्रक्रिया पार पडत असताना 5 लाखापासूनची बोली सुरुवातीला लावली आणि सर्वात जास्त बोली लावणारे सूरज राऊत, राहणार बार्शी, SR enterprises यांनी 5,11,000ची बोली लावलेली आहे आणि सर्वात जास्त बोली त्यांनी लावल्यामुळं सदरचा लिलाव, सदरचा मुद्देमाल हा आम्ही त्यांना देणार, सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून देणार आहोत. यासाठी माननीय जालिंदर नालकुल सरांचं विशेष मार्गदर्शन आणि सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.